गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामींच्या आशीर्वादाने आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया असे स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 24 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, नदीचे पाणी आटल्यावर पाय न भिजवता नदी पार करू शकू असं म्हणून मूर्खासारखं थांबण्यापेक्षा नदीच्या पात्रात उडी घेऊन प्रवाह कापून नदी पार करणे शहाणपणाचे असते. जो माणूस स्वतःच्या शब्दावर टिकू शकत नाही तो माणूस दुसऱ्यांसोबत नातं टिकू शकत नाही. समाजाची रीत आहे, लोकांना बरं बोलणारा हवा असतो पण खरं बोलणारा नको असतो. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी सोडायच्या असतात. भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानातला सुंदर आनंद हा कस्तुरीपेक्षाही मौल्यवान असतो. नातं हे पावसासारखं कधीच असू नये. गरजलं, बरसलं, भिजवलं की निघून गेलं. नातं हे नेहमी हवेसारखं असावं. गडबड नाही, गोंधळ नाही, नेहमी शांत पण कायम सोबत असावं. कोणीही तुम्हाला जर पर्याय म्हणून निवडत असेल तर त्यातून वजा होऊन आपला स्वाभिमान जपत अशा नात्याला पूर्णविराम दिलेला चांगला असतो. आवड ही माणसाची कधीच बदलत नसते, मग ते तरुणपण असो नाहीतर म्हातारपण असो, बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थिती. कोणतीही गोष्ट मनात ठेवायची नसते, कारण जोपर्यंत माणसाचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याचे जीवनसुद्धा मोकळे होत नाही. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 27 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, प्रेम करा पण प्रेमाचं ढोंग करू नका, कारण खोट्या प्रेमामुळे दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद होत असतं. धन असो किंवा मन असो, चुकीच्या ठिकाणी गुंतवले तर तोटा आपलाच होत असतो. जी व्यक्ती रडल्यानंतर स्वतःचे डोळे स्वतः पुसून उठून परत एकदा नव्याने सुरुवात करू शकते, ती व्यक्ती आयुष्यात एकट्याने स्वतःच्या आयुष्यासाठी काहीही करू शकते. लोक टाइमपास करण्यासाठी बोलत असतात आणि आपण त्यांना आपलं समजून घेत असतो. स्वामी महाराज म्हणतात की दुःखाचा विचार करत बसला की समोर उभं असलेलं सुख पण डोळ्यांना दिसत नाही. आपण कोणावर कितीही प्रेम केलं पण त्याचं मन दुसऱ्यात असेल तर तिथं आपली किंमत शून्य असते.
माणूस आवडणं किंवा न आवडणं हे आपले डोळे ठरवत नाहीत, तर ते आपल्या भावना ठरवत असतात. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा अडकला की तो माणुसकी विसरत असतो. चांगल्या व्यक्तीनं अपमान केला अथवा रागावली तरीही चालेल, पण त्याला सोडू नका. कारण मोठेपणा देऊन लुबाडणारी अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. प्रेम ही माणसाच्या जीवनातील एक सुखद अमूल्य गोष्ट आहे. प्रेमामुळे माणसाच्या जीवनात आनंद, सुख, उत्साह येतोच, पण माणसाला जीवनात प्रेम भेटत गेलं तर माणूस 4 दिवस जास्त जगतो. श्री स्वामी समर्थ. आशा करते की हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.